शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत गहू पिकाच्या उत्पादनावर थेट परिणाम करणाऱ्या विषयावर. विषयाचे नाव आहे पाण्याच्या पाळ्या. मित्रांनो, योग्य खत असलं, चांगलं बियाणं असलं तरी पीक पिकासाठी पाणी चुकीच्या वेळेस दिलं तर उत्पादन निम्म्यावर म्हणजेच घटण्यात येते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गहू पिकाला एकूण किती पाण्याच्या पाळ्या लागतात? मित्रांनो, साधारणपणे गहू पिकाला पाच ते सहा पाण्याच्या पाळ्या पुरेशा असतात. पण लक्षात ठेवा, पाण्याची संख्या कमी जास्त होऊ शकते, मातीच्या प्रकारावर आणि हवामानावर अवलंबून असते. गहू पिकासाठी महत्त्वाच्या पाण्याच्या पाळ्या. पहिली पाळी आहे पेरणीनंतर वीस ते बावीस दिवसांनी दिली पाहिजे. ही पाळी खूप महत्त्वाची आहे. याला क्राऊन रूट स्टेज म्हणतात. या वेळेस पाणी दिलं नाही तर मुळे नीट वाढत नाहीत, कणसाची संख्या कमी होते. म्हणून पहिली पाळी कधीही चुकवू नका. नंबर दोन, दुसरी पाळी आहे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी ही पाण्याची पाळी द्यावी. या वेळेस पिकाची फूट वाढते. पाणी योग्य प्रमाणात दिलं तर जास्त फुटी येतात, उत्पादन वाढतं. तिसरी पाळी आहे साठ ते पासष्ट दिवसांनी. या वेळेस कणसाची वाढ सुरू होते. या पाळीत पाणी कमी पडलं तर कणसं लहान राहतात. चौथी पाळी आहे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी. ही पाळी फुलोरा यो येण्याची अवस्था असते. यावेळी पाणी अत्यंत गरजेचे असते, नाहीतर दाणे कमी भरतात. पाचवी पाळी आहे शंभर ते एकशे पाच दिवसांनी. या पाळीत दाणे भरतात. पाणी दिलं तर दाणे टपोरे होतात, वजन वाढतं आणि गरज असल्यास सहावी पाळी हलक्या जमिनीत म्हणजेच वाळूची जमीन असेल तर आणि पाणी पटकन निघून जात असेल तरच सहावी पाळी द्यावी, नाहीतर काही गरज नाही. पाणी देताना महत्त्वाच्या चुका टाळा. खूप जास्त पाणी देऊ नका मित्रांनो, पाणी साचू देऊ नका, फुलोऱ्याच्या वेळेला पाणी चुकवू नका आणि योग्य पाळी जास्त उत्पादन देण्यात येते. तर उत्पादन किती वाढू शकते चांगल्या पाण्याच्या सोयीमुळे? मित्रांनो, योग्य वेळेला पाण्याच्या पाळ्या दिल्या तर तीन ते पाच क्विंटल प्रति एकर उत्पादन नक्कीच पाहायला मिळते. आणि मित्रांनो, गहू पिकात इतकाच नाही तर पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. वेळेवर पाणी दिल्यावर चांगली मुळे होतात, टपोरे दाणे होतात आणि जास्त उत्पन्न वाढते. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.